तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Amhi Neralkar या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपले खूप दिवस झाले कुठे गेलोच नाही, तर ब्लॉग काय बनवलंच नाही. तर आज आलोय माळशिरस मैदानात, ओरिजिनल हिंदकेसरी जुना मैदान. तर बघू शकता आपल्यासोबत आज कोण कोण आहे. निखिल भाऊ काय बोलतो?
मस्त, बघूया आता कशी मजा येईल थोडी.
इथे बोलतायत आपलं भुंगा आहे, तर मला भुंगा दाखवतो.
बोल ना प्रशांत.
बघा इथे भुंगा आहे बघा,
हो, यो आलो मैदानात आलो. तू कुठे? हो, तू कुठे?
भुंगा डॉन.
हॅलो.
तर मित्रांनो असेच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा. आज तुम्हाला चांगले चांगले नंदी बघायला भेटणे भेटणार. आपला पण नंदी आहे Sai three double zero eight पोशीरकरांचा. तर मित्रांनो बघू शकता पहिला गट आलेला आहे.
या मागे दोन लावून घ्या आणि जे मैदानात येत आहेत बाहेरून या. गड क्रमांक एक चा निकाल एक.
तर आपला घरचा नंदी साई ना बाबा.
ए, आणू दगड, दगड आणू.
तर मित्रांनो तिथं बघू शकता आपला घरचा नंदी साई.
त्याला पण घेता.
घेतो ना. तर मित्रांनो आज बघू शकता बिंजोडचा बेताज बादशाह मथुर.
अरे बैल घ्या ना आपल्याला कोणत्या पुढं.
निखिल काय बोलतो भावा? चल काय आज गुलाल फिक्स आहे का?
आज आहे एक से एक.
राहुल भाई पाटील काय अजून आलेले नाही आहेत. मथुर तर बघू शकता तुम्ही.
त्याला बैल धर रे, तुमचं नाचाला भेटतो जातो. चावी करायला पाहिजे, मी काय खोली.
कोणला मग?
ही जागा बघ, एक कोप एक बघ.
आणि आपल्या साईला आज पैरा आहे मावल मुलचीकरांचा भावड्या. तर पैर शेट, आजचं नियोजन कसं काय झालं?
आपलं आणि आजचं नियोजन अं, आपला मित्र आहे साहिल.
कोण?
साहिल म्हणून, साहिलने सगळं नियोजन केलं सगळं.
कोण साहिल आहे का? यांनी नियोजन केलंय काय? बघा मित्रांनो, साई बघा. मित्रांनो बघा बकासूरचा सुट्टीचा थरार.
ये ये लवकर ये रे, पण लवकर.
हा बकासूर आणि चिक्याची गाडी आहे मित्रांनो. गट क्रमांक नऊ ना.
चला समोरचे तिकट पहिल्यांदा कारण तर आयोजक आले की हवा
मित्रांनो बघा मोहिल शेठ धुमाल. मोहिल शेठ बघा मित्रांनो.
बापू नऊ आहे ना, नववा गट विजयी कोणी तिरंगा चांगलं अभिषेक चव्हाण प्रताप नाटक
पुन्हा एक
मुंबई निजामशेठ आई
बघा मित्रांनो बक्या डॉन.
ए पाय नाही रे, पाय नाही. ए थांब, ए थांब.
नऊ सुटला,
वन साइड गेली वाटतं.
One side.
बाकी गाडी कुठे राहिल्या?
नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत झाली. गट क्रमांक नऊ चा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून धावली गाडी.
तर मित्रांनो बघा, बघितला तुम्ही बकासूरने सुट्टा निकाल घेतला नाही? बघितला बकासूर कसा आहे? वन साइड हिरो का भाई? कसा आहे बकासूर?
वन साइड वन साइड लागली गाडी.
सुट्टा निकाल, वन साइड निकाल घेतला मित्रांनो.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधन आहे असा दशक.
मित्रांनो बघा घोडचा सर्जा.
ट्रॅक्टर ड्रायव्हर आपण फडण्यासाठी पुढे यायचं. ट्रॅक्टर ड्रायव्हर विशाल पवार आपल्याला या ठिकाणी सरपंच संतोष शेठ तोडकर, संतोष शेठ आंबेकर, सुंदर अशी गाडी मांडेकर आंबेठा यांच्याकडून या ठिकाणी विशाल शेठ आपल्याला या ठिकाणी पाचशेचा इनाम आहे आणि समाजात त्यांना पाचशे मनपूर्वक धन्यवाद.
भाऊ किती वेळा गटाला आहे? ना इकडे बघा भुंगा.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली, बगीराची गाडी, बगीरा सोबत छोटा सर.
तर मित्रांनो बघा इकडे आपला पिंपलोलीकरांचा मन्याबाई, ही रंगरंगोटी चालू आहे एकदम. हे मन्याबाईचे सगळे पाठीराखे आपले. हो दाखव दाखव खरे की रे? तर मित्रांनो तुम्ही ब्लॉग पूर्ण बघत राहा, असेच तुम्हाला चांगले चांगले नंदी आज बघायला भेटणार. यो आपला पिंपलोलीचा I P L बैलाचा मालक आकाश कालन. आपल्या पाठीराखे कमी दिसतात रे, काय रे? लांब असल्यामुळे पाठीराखे कमी आहेत काय? किती वेळा गटाला आणि कोणत्या तासाला आहे? हा कितवा गट? एकाहत्तरव्या गटाला एक नंबर तासाला.
पब्लिकचं वितळ पडणार आहे.
आणि इथे बघू शकता तुम्ही बगीरा, त्याने नाद केले आज. हं? हा, बगीरा.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमार रणजित राहुलभाई पाटील आरोली कल्याण यांचा या ठिकाणी बिंजोरचा बादशाह मथुर पाहिला आणि डावीला पाहिला कुमारी आरोही पंकज ठाणे विजय गाडगे बत्तीस रायफल गाडी पळवली अच्युत गाडी सेमीला पास. बत्तीस लावून घ्या. एक वरती दारात प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे शाखा शिरवली श्रेयस सीता सीता सोडली. दोन वरती गडवर्ष नानिका निवृत्ती गोरड गोरडवाडी. तीन वरती गोटाबुवा प्रसन्न बोरमा दराळे भिंगोरचे दवे रक्षा ग्रुप बावधन. चार वरती श्रीनाथ प्रसन्न सातन आगे रुपा प्रसन्न फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. पाच वरती समाजसेवक संतोष तोडकर ठाणे दिखावा. सहा वरती आई गावदेव प्रसन्न गोपाल बाबा महाराज माते जय मल्हार ग्रुप कल्याण चिंचपाडा. तास क्रमांक सात वरती कोकणी बाबा संघ गुरु अक्षय चांदरे चिंचरा. तास क्रमांक आठ वरती वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस. नऊ वरती आई कुलस्वामिनी तुळजाभवानी प्रसन्न.
ए निखिल.
लावून घ्या बैलगाडी मालक आणि पंचांना सहकार्य करा. अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य आणि शासनाने घालून दिलेल्या नियमावलीनुसार संपन्न होत असलेल्या चाळीसाव्या पर्वातलं चाळीसावं मैदान हिंदकेसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक बदला. गडी क्रमांक बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये लढत चालू आली.
जुना बैलपोळा मैदान माळशिरसकरांचं एक शिस्तबद्ध आणि नामवंत मैदान. आणि या मैदानातला चौतीस पळतोय, ज्या चौतीस मध्ये आता तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि परत एकदा शेवटच्या क्षणाला बाजी मारली, मागं पळत होता आणि
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त
चिंचोलीकरांचा मान्या बाई निघाला.
शॉर्ट गन वरदान.
भव्य आणि दिव्य दुसऱ्याचं मैदान आहे. प्रथम एकाहत्तर, द्वितीय एकावन्न, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, सहावा अकरा आणि सातवा क्रमांक सात हजार. मौजे बुरकवडी दिनांक आहे तीन जुलै. या ठिकाणी श्री राजाराम ज्ञानदेव खाडे, फौजी मांडवे, पुणे, सावंती नागकृष्ण सभापती स्नेहल सचिन शेळके जुई ब्राह्मणाची सासवती जय भवानी प्रसन्न शांतिकुमार पाटील रावजी आठवती भरणा प्रसन्न स्वराज चितळे जयशंकर उद्योग समूह मावळ सभापती आबाई दुसरा हिंदकेसरी सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी
हा हो निखिल शेठ, कसं काय आपला जरा नियोजन बरोबर नाही झाला काय?
आपला नियोजन म्हणजे आपला साथीदार थोडा कमी पडला म्हणून आपली पण गाडी गटपात झाली असती.
अच्छा, हम्म. सगळ्यांच्याच गाड्या गटपास व्हायला त्यातच बाबा,
आपली दोन दोन
या ठिकाणी मगाशी चप्पनमध्ये सुंदर अशी
प्रत्येकाला
आपली गाडी दोन
गाडी पळाली आयन
जिंकण्यासाठीच येते.
आपली गाडी दोन नंबरला उतरली.
आणि
दोन नंबरला उतरे, जाऊ दे, बेटर लक नेक्स्ट टाइम.
महाकालची सुंदर अशी गाडी पळाली होती आपण किरण शेठ शेलार वांगी यांच्या.
चल मन्या बाय, मन्या बाय, चल मन्या, चल मन्या, चल चल, वाढला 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 मन्या.